हॅलो.
हॅलो.
नमस्कार साहेब.
नमस्ते, बोला की.
म्हटलं तो खिरेश्वर नाही का रस्ता आहे धरणावरचा नाही का?
हो हो.
तर तुमच्याकडे आहे का तो रस्ता?
हो हो.
अहो साहेब, 8 दिवस झाला रस्ता खोदून ठेवलाय तुमच्या माणसांनी. हा.
8 दिवस झाले.
मग काय, 8 दिवस झाले आता ते दसऱ्याची तारखेला होते.
हा.
शुक्रवार आणि आज परत गुरुवार आहे ना आज. हा, 8 दिवस झालाय तुम्ही रस्ता उकरून ठेवलाय, तर तुम्हाला करायचा नव्हता तर ते मोठे खड्डे करायचेच नव्हते ना.
हम्म हम्म.
हा.
ते करायचंय, रोलर येतो तिकडे.
अहो साहेब, पण पूर्ण रस्ता खोदलाय आता तुम्ही मोठे खड्डे पडले, मला सांगा लोकांची येण्याचा किती मोठा त्रास होतो लोकांना.
रोलर शिफ्ट होईना.
हा.
तर रिपेअर करायलाच खोदलाय ना तो.
अहो रिपेअरिंग करा, पण आड तुम्हाला खोदायचा, रिपेअरिंग करायचं होतं तर खोदायचा नव्हता ना तेव्हा, तुम्हाला रिपेअरिंग करा तेव्हाच खोदायचा ना तो.
तसं नसतंय ते, सिस्टमॅटिक लावायला लागते एक एक वाहन.
मग मग आज तुम्ही आता महिनाभर खोदून ठेवणार, महिन्याने करणार का ते काम?
महिना झालाय का?
अहो, 8 दिवस झाले साहेब, लोकांना किती त्रास होतोय. तुम्ही टू व्हीलर इतका रस्ता फक्त ठेवलाय, आका रस्ता खोदून ठेवलाय.
3 दिवस पूर्वीच तिथून गेलो मी त्या रस्त्यावरून, किती खोदले ते बघायला.
किती खोदलंय मग?
हम्म. ते सुरुवातीला एक एक किलोमीटरला खोदलंय फक्त सुरुवातीला, पुढे तुकडे तुकडे आहेत.
किती खोदलंय? अहो 1 किलोमीटर साहेब, पण 1 किलोमीटर लोकांना त्रासच आहे का नाही तो? हा.
अहो मग करायचं आहे ना.
बारीक बारीक खड्डे होते, तुम्ही मोठ्याले खड्डे मारून ठेवलेत.
ते खड्डेच काढायचे आहेत ना, तेच करायचंय ना.
मग तुम्हाला ज्यावेळेस करायचं होतं त्यावेळेसच खड्डे मारायचे होते ना, ते अगोदर काढायची गरजच नव्हती ना त्याला. हा.
अहो साहेब, काम कसं करतात तुम्ही सांगणार का मला?
नाही नाही, मग आता तुम्ही महिन्याने चालू करणार आहे का ते रस्ता?
मी म्हटलं की मी महिन्याने चालू करणार आहे. काल शिफ्ट होणार होता तो.
मग 8 दिवस झाले ना साहेब, अजून तुमचं जर काहीच लक्ष नाही तिथं, काही तुमची यंत्रणा नाही.
अहो काल शिफ्ट होणार होता रोलर तिथे. तो झाला नाही म्हणून आज सांगितले त्याला मी.
हा. तिथं खडी नाही, काय नाही, काहीच नाही. तुम्ही फक्त रस्ते खड्डे करून ठेवले रस्त्यामध्ये उगाच. लोकांना विनाकारण लोकांना त्रास होतो त्या गोष्टीचा.
थोडं एक काय 4-5 दिवस सहन करा, काय अडचण आहे? ते रिपेअर करायलाच खोदले ना ते.
अहो 4-5 दिवस असं, अहो साहेब, पण तुम्ही खोदायचंच नव्हतं. आमचं काय म्हणणं होतं, तुम्हाला ज्यावेळेस करायचं त्यावेळेस खोदायचं होतं ना. मग खोदून मग ते लगेच काम करायचं. ते तुम्ही अगोदर ऑलरेडी खणून ठेवले अख्खं. हा. कधी होईल ते तरी साधारण?
या आठवड्यात नियोजन लावले मी. एक 7 दिवसात ते डांबरी करून देतो तुम्हाला.
अवघड आहे बुवा. 8 दिवस म्हणजे 15 दिवस गेले साहेब, अजून 15 दिवसच राहिले. हम्म.
अहो ते काय असं आहे का, बटन चालू केलं लगेच झालं विषय?
अहो मग साहेब, आमचं ते म्हणणं नाही, पण तुम्हाला जर करायचं होतं ना त्यावेळेस खोदायचं होतं. तुम्ही अगोदरच रस्ता खोदून ठेवलाय, लोकांना एवढा त्रास होतोय. आता काय बोलायचं याच्यावरती?
तुमचाच पहिला फोन आहे मला त्रास होतोय म्हणून. तिथे सगळे लोक परिचित आहेत माझे, कोणाचाच फोन नाही आला.
अहो लोकांना तुमचा नंबरच नाही.
काय सांगता, कोणत्या लोकप्रतिनिधीकडे नंबर नाही तिथे?
मीडियावाले घेऊन जाऊन तिथं बातमी करू का एक तुम्हाला, मग कळेल तिथं.
अहो तुम्ही लोक गोळा करशाल आणि बातमी करशाल खोटी.
हा, मग खोटी बातमी, लोकांना त्रास होतो त्याचीच बातमी करतो ना मी जाऊन तिथं.
मी तेच सांगतोय, प्रत्येक लोकप्रतिनिधीकडे नंबर आहे माझा तिथे. आणि साध्या लोकांकडे तर आहेच आहे.
अहो लोकप्रतिनिधी तुम्ही लागले राजकारणात तुम्ही गुंतले सगळे लोकप्रतिनिधी, विनाकारण लोकांना त्रास आहे हा.
त्रासचा विषय नाही, ते रिपेअर करायलाच खोदले ना मी, का मला हौस होती म्हणून ते खोदले?
राजकीय राजकीय सगळे पक्षाचे लोकप्रतिनिधी बसले प्रचार विचार करीत, हे सर्वसामान्य लोकांना त्रास आहे या गोष्टीचा साहेब.
तुम्हाला तेच म्हणलं ना, 7 दिवसात तुम्हाला डांबरी करून देतो म्हटलं ना मी.
चालतंय, ठीक आहे, चला.